हा काय तो मरणारा काय रे की गोष्ट काय नाही काय नाही किसो बाहेर येनो
मरणार ना. हा मला गरवायचं काय बाहेर काय काय बाहेर न इला हा ते आहे खेतમાં काम કરી કરીને કે મરી જાવાય.
हा
હા आणि आणि तू तू काम काम કરે दिशाला आज मध्ये आपल्या पोरेना पोरेना नाना भाऊ समान.
हा तू खेतમાં काम करत हा काय गामમાં काम करू हा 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 हा
हा आणि तिला का इसडत फिरवाला दिवाळी जाय रे ना कीर्तन रोवाला जाय रे ना.
हा बसणार एक
धन्य भाऊ या या तू तुम्ही समजाड रे ई बने घर वाल्ला ई काही ना अक्ती ना काही ना.
बोला
हा तो इसड दिवाळी आणि कीर्तन रोवतो फिर वार तो वार का
आज तुम्ही बायला बाहेर करा तुमने मोठे करी
आता मला बाईला ते वाहर रे बाई आई इसरा बाई आई इसरा तू हो वारवाला जाता.
हा हाय जावा बाहेर बाहेर काय आखी तिला काय नाव आखू नाव नाव हा आणि इथे हत्या कर ना ए भाऊ
हा हा काय नाव हिना रे हिना.
कोणा काय काय चाललं?
इथे ना. अरे तो जितू भाऊ वारले ना तीन बाई.
हा कोणा मारी आले तो जितू भाऊ?
अरे तो आखे तुम्ही भाभी होय काकी होय ते वाहत लिया.
हा ते जल्दी मरणार आहे त्याचं मारली हा जाऊ जाऊ मला काही.
जाऊ जाऊ रे ओ हिनाबाई
काय रे? काय तो काय होतो फिरतो? ओ नागरा तो या को तिया को ईद गेली तीच गेली तू लाज शरम आहे का?
ना मला काय ना सहमत तुटा तू आखली ना काय से मटुटा बांधीला शकना हाय तर बहीण से मटुटा बांधील फिरू
काय आहे? काय आखणी? तुले मायो काय आख्या होना एकने तो ऐका नाही कोणी आहे.
काय सेव तू ना आजी चालव काय रानो
कोतन कोचल ओ नागरा तू काय आखे?
ला पैसे दिले
काय आखे? धनिया
काय से आजू काय आखली
तुला काय आखे माई? मान भूक लागी चाल मांडो रांधा.
बापरे बापरे आता माणसाच माकीला नाही त्याला घर काय नागती ते हा अरे काय आखी अरे बाई झोपी रे भाकर रांधी रे नो धन्य आखी मनी काय रांधी से
का? तो हार की दे चल काबे चल.
ये रानो ये रानो मा ये रानो.
पण काय करून काय ना कोई देखा भी ना અને यो भी कहाँ गयो कहाँ ना. ओ भाऊ
या ये रे.
काय से बाई?
अरे भाऊ, तू मना एक काम करी दे.
हा. काय काम करू?
आ
म्हणे बाई मी कामच सोपं मग हाय काम करू, बट्टाच काम करू हाय.
तिसे ना भाव, हमना जरुरी काम असे.
हा. काय शे?
आ तो हमना तो देखाई नो ना.
काय शे? हा.
सकाळी नहीं उठना का पत्ता वाला नहीं जागे जाए का मसावत जाए का साहित्य जाए, काय मला माहिती ना.
काय काय काय?
पण काम ही होय ते हाय तुनी घरवाली, हाय तुनी बायको सकाळी नी वाट वाट हेरी रनी.
हा.
ते काम भी होय ते कोणी भी घर होय ते जल्दी जल्दी ये इसा आखीन हादी लिए.
अरे वारली तो जुदो आके मैंने बायकोल वाहरी लिया आणि ती जुदी आके तुम्हाला घर वाला वाहरे हा तुम लोग का बच्चे ना का तुम आखिन जाता ना का का तुम्ही तुनी तुनी लिंगिन सुटी जाय आणि तो भी लिंगी लिंगिन सुटी जाय.
हा. अरे भाव, तिसं ना भाव, आज बाई माणूस ना कतला काम रहे, घरमा काम, खेतमा काम.
हा ते हो हो. हा ते तुम्ही आख्या करणे हाय अमुक जगह चालली काय तपकीर मागवा चालली काय काम चालशे तिने ते चालली इसे ना आखिन येते का? हा.
भाव, हाय तपतूर बी ना लावती.
हा तो तुनो घरा वालो तुला वाह तो फिरलेलो आणि तू आखो तिला वाहरी लाव.
अरे ती देख, तू मना काम करवाना असे ना.
शे काम करवान शे जाय रानो.
जा. जा, जल्दी जा आणि जल्दी बाहेर ये.
हो हो. वारली
तो वो तुला
तो आखे का मनी बायकोल वाहरली है. हा तो का वो भी आखिर नाही येतो तो उठणं सुटणं चालनो. अरे भाई मनुष्यला आपू जो है तहा जायचे मला टाइम लगे एखादे पूछवाले येते तो बाहेर जायलो से ऐसे ना आका का ती बी आखे तिला बाहेर लाव तो आखे तिला हाय का हाय का तो कामच करतो फिरू तुम्हाला मला काय ना काम म्हणे बायको बी मला बाहेर रे म्हणे मी घर परिवार लागलो छे. ओय इसो या ना इसो या.
काय हो ना?
अरे ती बाय बाहेर रे.
आणि तुला काय काम स्वप्न आहे?
हा अरे ती बाय तुला वाहर वाहर मोकली तू असे का तू काय काम सोपलो?
काय काम स्वप्न तुला?
हा काय तुम्हाला काम करतो लागू का?
ना. ना दिसेना का ती का
हा हा चल तुमने घर होई तिच्या हा घराचे आम्ही येलो से तुमने कोठे चालू द्या
घरच चल. हा
गावानी आमची फिरी राणी.
हरती फिरी आणि तिला देखील नाही
हो. हा म्हणा तो देखा नो का आको आको घरात गेलो से आको.
इस हो वारू आहे.
हो चल.
ए कसं काही वा ओ बिगर बरं माय.
काय ना काय तुला अक्कलच नाही?
काय
आ आ तू खेतमा काम करे आणि मला काय आखीन मारणं तू?
तुला ना अक्कल मी आहे. हाय खेत काम करू.
अरे माटी असे का मटारी असे? अरे हा? माटी असे का मटारी असे?
ना तुला माहिती अक्कल ना मी का?
एक पोरी असे आणि बिगर पाय बिगर पोरी आणि माय आखे मला. हा हा किमान हाय समजी गई तवच, हाय तवच समजी गई,
अरे तुला बी समजी ना, हा तुला बी समजी ना रे.
तवच समजी गई हाय वाव हाय तवच समजी गई.
काय
हा इना बिसरा धंगडा असे तव तर मोरीमा फोन लीन दौडत फिर आणि धन्यानी बायकोला दबी दबीन फोन करत तू.
ए, तुमने भांडण कधी काढा बायकोला फोन ना देता.
तव तुम्हाला तव तुम्हाला अखिराना बिगर पोर्यानी माई. हा
म्हणे बायकोला फोन करी
अरे आणि बायू काय दिलं काय दिलं काय तिकडची दादा मी दिवरा ओ बा ए खेळे नाही हारो रे रो बस बायू अरे यार भानगुड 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 आय बायू लावून जाडी देऊ ठाको रे बायू माटी मरा दे काय मी फिरणारो
काय नाही पण तिला बोलवानी पद्धत असे ना.
काय आखे बायू हा
हमना एक पोरियो असे आणि तो मला काय आखनो कथा गई वा बिगर पोर्यानी माई हाय का बिगर पोर्यानी माई बोलवानी पद्धत असे.
ए क्या आखे अरे दादा ए
हा तिला अक्कल असे का? अक्कल असे का? अक्कल असे का? बाई समजाडी दे समजाडी दे भाव हिला समजाडी दे मला रग चढी गई. हा हा आज हाय तिना बायको आणि हमला एक पोरिया असे आणि तो मला काय आखे बिगर पोर्यानी माई समजाडी दे दादा.
काय बाबा तिच्या तो चुबुर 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 चालू असे.
ये तुना पाहुणाला काय अक्कल असे?
ए काय रे तुला काय अक्कल असे का ना? अरे काय बी बाईला तू काय चुबुर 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 चालू असे.
हा बाई समजाडी दे मला रोग चढी गई.
ना. हो तुमने भांडण गाव आहे काय बिगाडी राहणार
गावाला ना जाता पण तिला अक्कल असे का बोलवानी पद्धत?
बोलवानी पाहिजे से पोरियो शे कधी
मला आखे मला आखे मला आखे बिगर पोर्यानी मला नाही रग चढे का?
हा काय गया तुम्ही साईन करतो. हा
पण तिला तो तो खाजगी असन रे.
अरे तो खाजगी છે हाय की ना उसनो ना ना हाय उसनो से
हा तिला अक्कल असे का बोलवानी पद्धत पाहिजे? समजाडी दे समजाडी दे मला रग काय होणार?
समजाडू ए बाय ए दादा
हो
मला रग चढी गई मला पक्की रग चढी गई.
हा ती चढी ये चालू के तुमने हम काय ओ बा हम मार खाऊ तुमने चढी गई છે टोपी गई तू भी गाडी लालो से आगवानी पद्धत છે કે બોલવાની પદ્ધત છે?
दादा आखरे टोपी गई ती. काय
અરે પોરિયો છે કે કટી ગઈ પોરિયાની મેં આખું જોઈ ને કિનારે ચડી ગઈ.
दादा तुला काय बात दाखवाय?
હા હા હા
हमना लगीन करवाना वीस वर्षे होई गए.
वीस वर्ष हो गए.
वीस वर्ष मग एकच पोरी असे.
हा बापरे असलं काय लेवायचं होतं पंधरा वीस जोया ना. हा तुला बोलवानी पद्धत છે का?
तुला आखवाना काय से?
हा हा तुला भगवान एकच पोरी છે.
देख भाऊ देख भाऊ हमू कहाँ कहाँ ना फिरने.
हा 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 हो
आ बठ्ठा तीरथ करना हमू पोर्यानी करता.
हा
बठ्ठा तीरथ फिरी होना पोर्यानी करता.
बट पोरण करता.
हा काशी पंढरी बद्रीनाथ हरिद्वार शिर्डी साईबाबा बठ्ठा तीरथ करी ना.
हा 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 हा
आणि हम मोगी मायनी तहा गये तवा हम हमला नौ नवसी एकूच पोरी असे.
मग नवसा दादानो पोर्यो.
हा नवसा दादो का तुला भावलिया लागे का? नवसा दादानी पोरियो ना नऊ नवसी एकूच पोरियो.
एकच पोर्यो.
हा हा कौशीबाई तुनी माहिती कौशी
हा कौशी बाईनो.
नऊ नऊची आखणी हाय
म्हणजे नवायलो.
ना तिना करता आई भानगड असे.
हा
आज माना पोर्या पयो धान ना देतो.
पोऱ्याचा हा हा ते काय मोठलो.
दादा तुला काय बात दाखवू आहे? सकाळी मग उठणं सकाळी मग उठणं अंग चौदावी लेनो तर चलो तो पत्तावालासनी जागे आणि पत्तावालासनी जागे जाय आणि जागाच तुम्ही मोरीमा भराई जाय आणि
हा बराबर. हा हा मने मरून काय लेवा घुसी जाय ती बाई आखी रे ना ना तुला आठवणी गलत आहे
तो तिसं ना देख जहा पत्ते रवाडे तहा पत्तावालासनी जागेच घर तुमचा असे.
ना ना मला जाणतो जाता राहा जाता नाही
मनी बात तर ऐक रे.
ना तू बीबी मनी मोरी टाकी नाही ना
ए रे दादा काय तुम्ही समजता ना?
तिथं ना
देख देख भाव देख सकाळी मी उठणं अंग चांग दवी लेलो पत्तावालासनी जागे जाय.
ना. हा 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 हा
आ पत्तावालासनी जागे जाय अख्खा दिन पत्ते रवे.
रवा माहितीच आहे.
आ दिनभर पत्ते रवे.
आता आम्ही माती मारत दिनभर पाचते रवाच ना.
आणि तुमनी तहा तुमनी बाई दारू विके तहा जाईन दारू पिन धसलीन येतो रे.
आणि म्हणजे बायको दारू विकवायला चालू करतो मला तर मालूम पण ना.
ओ बा आम्ही तुम्हाला घर तुला माहिती मला काय माहिती पण मला रोज दाखवतो धन्यानी बायकोनी तहा चाललो हाय धन्यानी बायकोनी तहा चाललो दारू विके आखे
बटा माटी मारत तहा डबो रवान तहा पटाट माटी मारत तहाच राही आणि तुला काय काम असला तहा यावाना तुला
कोला आता मानी मना माटी असे तर हाय नाही येऊ का?
हा बरोबर तिने तुम्ही हेड बाजूची गई तर पक्की चढी गई होई ना तुला वार वार ना.
तिनं करता मना एकच तो एकच पोरी असे आणि मना पोर्यानी करता हो काय करणं हिला विचार काय करणं
हा काय करणार
काय करनो हाय खेत में काम करू बैल ले जाओ आणि कामला काजरा करतो फिकर होतो फिर दिवाळी फिरतो फिर
काय तू खेतमा जाई
एकलो
हो आणि खेत में जाओ हाय बैल चरवाला जाओ
आणि आजी एखाद रोज खेतमा गेलो का तू?
ना हाय आणि तुझं पोरे काम कर पिवाना काम कर.
नुसतं पिवाना काम करे देख माना पोर्यानी बद्दल एक शब्द ना बोलवाना तुला आखी दे पहिले दादा समजाडी दे
हो पोरेने जे
ना तुम्ही
म्हणजे पोरेने बाजू खेची राहिली तू कामला शिकार देत होती.
हाय तुला काय काय ना काय आखी राणी पण मना पोर्याना विचार तर कर रे.
हा काय होणार काय विचार करू तिना काम करतो का काम करू लागो तो.
हा आज मना पोर्याने कालच पुरं होय गयो कालच पुरं होय गयो पण आज मना पोर्या जुवान होय गयो तिना काय विचार तर कर रे तू आबो असे ने
जुवान होय गे हाय आबो सर हाय बी विचार करू पण तो फिरतो फिरेल.
देख मना पोर्याला काय बी होय तर तिला या वारीली हा
इसळ काय वादा नाही वारू हा ए या या ना
काय दादा
जो आमला ते पोऱ्याला वारीले येतं कामला तो कामला पोऱ्याला वारीले येतं.
दादा मना एकच पोरी असे आणि मना खाजगी असे.
हा हा
हा
आणि हाय लोन पण काढलो से मना बी पोऱ्याला.
लोन प काढलो
हो
लोन पकडलो मला मी खाजग पोरी शायचे आपले
हा ते खाजगीच राहणार का खाजगी पोरी आहे नवाय का तो
हा तिथे जाकीर रे
एकच पोरी असे
हो
प्रेम से आखे नाही ती मला एकच पोर्य
हा ते कोरियन बाहेर लावू का?
हो.
बस असलाच आहे ना. हा तिच्या भयंकर करेल ना बट्टा गावला कामासो.
हा काम ना करतो काय ना ती तीनच बाजू खस.
हो हो काय सांगू वारी राहणार काय ना. ए दादा, ए ए जुवान बना.
हा काय
अरे जितू भावनो पोर्यो हिना बाईनो पोर्यो ती पोर्यां करता आपली भानगड माती गई.
हा बरोबर भानगड
हा हा अरे आम्ही पोरे तर पोरे तो जितू काय आखी देतो तुम्ही बायकोला पिला पिला कधी गय व पोर्यान माय असली गोट होणी असली मोठी भानगड.
काय केलं ना बस
बापरे बापरे बिगर पोर्यान माय आखी दिलो तिला ती हिनाल चढी गेली.
ईशा हा म्हणजे भानगड
मला ऐसे दाखलो कहा. हा हा भानगड माती गई पोर्यानी करता.
ईशा
हाय का वायतीचे काय उमका डमका मला पोर्याने माय बिगर पोर्यान माय आखलो म्हणून नऊ नवशीनो हाय असला देव दडकाराम फिरणी तर म्हणा हे माय देणीचे पोर्या तर मला बिगर पोर्यान माय किशा आखलो तर मोठी भानगड माती गईली.
हा तू सोडून ये ना सा
हाय आम्ही सोडवी नियानो चल ती पोर्या लिसे कर अतलो तिसनो पोर्यो ना सूर म्हणजे हारो आवाज पिना दे तिला आपण बिगाडवाना काम आपणास देख मालूम છે ना.
हा आपला सा हा हा
अरे तिना बानी हिनानी कसली इज्जत છે आणि आपला बी my बापसनी इज्जत कसली છે.
कसली इज्जत छे कसली छे
पण एकच करा काल दी दिवाळी છે म्हणजे कोणी दिवाळी છે बुडी दोवानो आलसने दिवाळी છે.
हा कोणी छे ईशा
हा तर तिने करता येईल ना कपास बी आम्ही उलटता येणार છે.
हा
मारी मारी कपास एक जोगे फुटी गया છે ईश्वर भावनी खेतમાં आणि साबर भावनी खेतમાં ता फुटी गया છે.
ईशा म्हणजे कपाशी सोना
देख काल दी खर्चाल पैसा ना भेटावा आम्ही तुला बुद्धी का तुला पैसा तुला बुद्धी मला आम्ही टाइम होई चाललो.
बरोबर नहा देवा नहा देवा. हा चाल
जल्दी जल्दी चाल आणि त्या चोरी करवा शिकवाडवा हा चाल ना काय करवाना वा
तिला बिली जासू. चाल हा तिला काम मला एक नंबर आहे बसा.
काय
हा
दुसरा काम धंदो काय नाही आपला काय करा ना एखादी आवक जीवतो होय तिसला भानगड करवाना म्हणजे बरबादच करी देवा.
तिसरा काम नाही तिसरा काम आवडला मला. हा
आणि जो ना हरोज जीवतो होय ना तिला सुद्धी देखाडवा.
सुटी दे खडवा
ओ जुवाल ओ ईशो या
इशे
अरे भाऊ राम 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 राम
हा राम राम
राम राम राम राम.
राम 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 राम.
तुला आपण तुने माय वाहारी ना कवाय ना.
ईशा ईशा
हा तुला हात फिरले ना तुम्ही करता मोठी भानगड गावमा.
हा भानगड
हा भानगड
बाबू माईला हाणलो का माई बाबाला हाणली?
तुने माय बी देऊ लागी तुला आपो बी देऊ लागो.
ईशा तो भानगड मिठाळू જોઈએ ને.
हा अरे तुला आपो एवढी दाखी दिला दिलो आतलो काय ना तुम्ही मायला बिगर पोऱ्याने माय आतला दाखी दिला तुम्ही माय बापरे आगच
अवश्य माझं शूटिंग काढू लागो ना. वा
आगत हा तो बीडी शिलगावी लेतो ને.
हा का
शिरगावी देतो आज.
ए काय काम છે?
हा देख अतला ततला विचार कर, मना विचार कर.
ईशा बाहेर हा हा. हा.
दोस्ती करता जान जाती रे चाले.
हा हा.
मैंने काम आवल शिकारी रेनो.
आ, मला
कर मत कर भाऊ, हमने तो धंधो से
हा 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 काय काम सर?
कापा चोरी करवाना.
हे? काय बोलले रे ना यो?
बराबर से ना?
बरोबर છે.
जाय हो तार ना रे,
हा
चोरी करवाना
आपने धंधो से रे.
हा ऑनलाईन धरीन जीवाना. हा
हाँ हाँ, तुमला तो मालूम से अतला अतला कपास कोई चोरी करे ये बादशाह
आणि काय हेरी लिहिता
ये बच्चा
याला बस्या
यो
या हा
ये बादशाह.
हो.
हा
अतला तारे मोटरसाइकिल कौन चोरी करे यो बादशाह.
ये बच्चा
हा
अतला तारा एरिया में वायर कौन चोरी करे
ये बादशाह.
ये बच्चा
यो बादशाह. रात बार जंगल में ये कोई चोरी करे
ये बच्चा
और पुलिस थाना में कोई मार खाए यो बादशाह.
ये बच्चा हा इकडे काम सांगा चालेल म्हणा सर.
चलो भैया, अतला पावर से हमनो.
कापा चोरी करवाना.
हो
हो चला फिरी.
शंभू दादा भावसिंग भाव रानीपुर वाला चालना से शंभू भावनी से करने याला.
चला तीन लाख कपास भी चोरी करी ली.
हो
चला
काय चालना?
काय बांधवायला पोताली येऊन सगवड करी ना काय करी.
हा लिए लिए सगळं करी नो.
हा
पोताली येऊ आपण
पोता बी जो एक ना हा कोण रे.
पण मला बाबा मला माहिती आखवाना ना हा ही गोट ही गोट आखवाना ना हा.
हा आणि किशा आखू तिला आणि बा कसल्या मालूम बी पडी काय तुलाच बाबा नाव निघी ना.
हा फिरी नाव नाही निघी मला बाबाने इज्जत जाती री.
हा बाबा तिनं बोलू का आपण चोरी ना सर कसलं नाव निघी. हा सुवर हा ही काय करू लागत उघड काय करवाना से हिला शिकारी पडी मेहंदी बिचारायला मालूम ना हसा.
सुवाने करता लावलो सर जल्दी. हा जल्दी जल्दी टाइम हो जाए. चला जल्दी जल्दी रात में रात में चोरी करेंगे वाट लेवा.
ओके लिया दोपी दोपी साला
आम्ही ना रे. अरे हनुमान माहिनी हनुमान जोगे जावा,
हनुमान हनुमान माई
हनुमान बाबानी जोगे जावा, कोटा पटी जावा, भजना आखी लेवा, भजन चालू कर लेवा, दस वाजने का चोरी करवा.
हे भजने हो हो बोला माहिती पडी
भजन तर मंदिर तर एका खुशी अंदाजो कतो गयो मंदिर न तहा
मंदिर.
हा महाराज लोक से इच्छा आखू जो है.
हा हा हा
हा चला चला.
मला माहिला मला मला माहिती नाही बोलू दिले.
देख सापडी गया
हा
हा हो
नाव ना लेवाना.
कोणता हापडा?
सापडी गया एका देखी लेना तर हा एकलो से दोस्ती करता जान जाती रे चाली
हा साप
जाणती देवाना पण एक ना एक नाव ना आखवाना.
नाव ना आखवाना.
हा
तू मना नाव ना आखवाना आई तुना नाव ना आखवाना.
हा
हो
हा तुमना नाव आखी चाली ना.
काय हो बोल दोष
चला चला जल्दी.
बोलवाना बोलवाना. हा
अरे जागले बिरत जागले बिरत आवल करे सुविरत ते झोपडीत न रहता कचराम सुविरत आवल करे चाल्या करजा.
हा हो हा हा हे अवल करीन चालता.
चला.
खेळाम.
मेरा पे.